झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. कमी कालावधीतच या मालिकेला प्रेक्षकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. या मालिकेतील अधिपती आणि अक्षराची जोडी प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय आहे. यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना खूप भावते. दरम्यान या मालिकेत रोज नवीन नवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. दरम्यान आता या मालिकेत प्रज्ञाशक्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेदरम्यान अक्षरा आणि भुवनेश्वरीच्या नात्यात बदल होणार का हे पाहावे लागेल. तुला शिकवीन चांगलाच धडा ह्या मालिकेत प्रज्ञाशक्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी भुवनेश्वरी ह्या स्पर्धेचा प्रथम क्रमांक पटकवते. यावर्षी ती मुद्दाम स्वतः भाग न घेता अक्षराला स्पर्धेत भाग घेण्यासाठी तयार करते. भुवनेश्वरीला अक्षराला हरताना पाहायचे आहे, ज्यासाठी ती हा कट रचते. अक्षराची प्रतिस्पर्धा म्हणून ती चंचलला या स्पर्धेत उभं करते. या स्पर्धेत अक्षराला हरवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जातात. आता हा सर्व खडतर प्रवास पार करून अक्षरा ह्या स्पर्धेत विजेती होईल. भुवनेश्वरीला स्वतःच्या हाताने अक्षराला बक्षीस द्यावे लागेल. ह्या समारंभात चंचलच्या सांगण्यावरून काही बायका भुवनेश्वरीचे वाभाडे काढतात, ज्याने भुवनेश्वरी हादरते. अक्षरा त्या बायकांना सडेतोड उत्तर देते. हे सगळे बघून भुवनेश्वरीमध्ये काही बदल घडेल. हे सगळं जाणून घेण्यासाठी तुला शिकवीन चांगलाच धडा मालिका पाहावी लागेल.